नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अनुप नागपुरे आणि तुमचं स्वागत करतोय आपल्या या M I D Act nineteen sixty one च्या पार्ट नंबर थर्टीन मध्ये. मित्रांनो, आपण ऑलमोस्ट हा ऍक्ट संपवण्याच्या पोझिशनला आहोत किंवा येणाऱ्या पुढच्या दोन लेक्चरमध्ये हा ऍक्ट पूर्णपणे संपवला जाईल. म्हणजेच आपण आजच्या लेक्चरमध्ये काय बघणार आहोत तर section number fifty two to fifty seven, okay, आणि पुढच्या लेक्चरमध्ये आपण fifty eight to sixty three आणि लास्टमध्ये sixty three to sixty nine एवढा पार्ट कंप्लीट करणार आहोत. यासोबतच तुम्हाला येणाऱ्या उद्याच्या व्हिडिओमध्ये काही इम्पॉर्टंट एमसीक्यू सुद्धा दिले जातील, जेणेकरून टोटल ऍक्ट वर तशा पद्धतीने काही एमसीक्यू बनवले आहे ते सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातील. Clear? So let's continue the part part number thirteen and section number fifty two. चला बघा काय म्हणतायत section number fifty two, serving of notice. बघा, सर्विंग ऑफ नोटीस म्हणजे काय, म्हणजे नोटीस कोणत्या पद्धतीने सर्व करायची असतो. आता बघा, जर का कॉर्पोरेशनला जर का वाटत असेल की काही नोटिसेस सर्व करायच्या आहे किंवा काही नोटीस द्यायच्या आहे, तर मग त्या कोणत्या पद्धतीने द्यायला पाहिजे, कुणाला द्यायला पाहिजे, कोणाच्या ऍड्रेसवर पाठवायला पाहिजे, हा सर्व कंडिशन या ऍक्टच्या अंतर्गत दिलेला आहे किंवा त्या सुद्धा पद्धतीचं प्रावधान या ऍक्ट मध्ये घालून दिलेलं आहे. क्लिअर? आता बघा व्यवस्थित समजून घ्या काय म्हणताय. सपोज जर का कॉर्पोरेशनला जर कुणाला नोटीस सर्व करायची असेल, आता नोटीस सर्व करताना कुणाला करू शकतो, एकतर कंपनीला करणार, एखाद्या फर्मला करणार किंवा पब्लिक बॉडीला करणार किंवा एखाद्या इंडिव्हिज्युअल्सला करणार. मग ह्या नोटीस ज्या वेळेला सर्व केल्या जातात त्यावेळेला या नोटीस सर्व करण्याच्या काही पद्धती असतात, म्हणजे कसंही पाठवलं आणि कुणालाही असं करता येत नाही. जर का ती नोटीस कॉर्पोरेशन एका कंपनीला पाठवत असेल, म्हणजे ऑब्व्हियसली नोटीस कोणाला देणार रे, त्या इंडस्ट्रीयल इस्टेट किंवा एरियामध्ये असणाऱ्या कंपनीज, त्या इंडस्ट्रीयल एरियामध्ये असणाऱ्या पब्लिक बॉडीज, फर्म्स किंवा इंडिव्हिज्युअल ओनर, बरोबर. याला जर काही नोटीस द्यायची असेल तर कोण्या पद्धतीत देणार, तर सिंपल आहे मित्रांनो, अशा पद्धतीच्या सर्व्हिस किंवा नोटीस देताना जर का इन केस एखाद्या कंपनीला ती नोटीस द्यायची असेल, जर का ती कंपनीला द्यायची असेल तर ती as per the Companies Act nineteen fifty six नुसार ती नोटीस द्यायला पाहिजे. हा ऍक्ट लक्षात ठेवा, पेपरमध्ये कदाचित विचारल्या जाऊ शकतो. क्लिअर? जर का एखाद्या कंपनीला जर का नोटीस द्यायची असेल तर या ऍक्टच्या अंतर्गत कंपनीज ऍक्ट नाईन्टीन फिफ्टी सिक्सच्या अंतर्गत तुम्ही कंपनीजला नोटीस देऊ शकता. म्हणजे डिरेक्टली कंपनीला कशीही नोटीस पाठवता येणार नाही. As per the Companies Act nineteen fifty सिक्सच्या अंतर्गत जे काही प्रावधान असेल, जे काही कलम त्यामध्ये असतील त्यानुसारच तशा नोटिसेस देता येतात. क्लिअर?
पुढे जर का ती एखाद्या फर्मला नोटीस द्यायची असेल मित्रांनो, बघा जर का ती तुम्ही नोटीस एखाद्या फर्मला देत असेल तर त्या फर्मचा जो कोणतं प्रिन्सिपल प्लेस असेल म्हणजेच हेड ऑफिस, ओके, यालाच आपण दुसऱ्या लँग्वेजमध्ये हेड ऑफिस सुद्धा बोलू शकतो. त्या हेड ऑफिसला तुम्ही नोटीस पाठवू शकता. म्हणजे जे कोणतं हेड ऑफिस असेल किंवा प्रिन्सिपल प्लेस असेल त्या प्रिन्सिपल प्लेसला बाय पोस्ट किंवा डिली डिलिव्हर डिरेक्टली तुम्ही त्या बिझनेस ऑफिसला किंवा प्रिन्सिपल ऑफिसला, हेड ऑफिसला करू शकता. Either by the post or direct deliver करू शकता. क्लिअर? आता सिमिलरली हीच जर का नोटीस पब्लिक बॉडीला द्यायची असेल, सोसायटीज असेल किंवा कॉर्पोरेशन्सला द्यायची असेल तर मग त्यांचं जे हेड ऑफिस आहे त्यांच्या मेन ऑफिसला तशा पद्धतीने तुम्ही बाय पोस्ट किंवा हँड डिलिव्हरी सुद्धा देऊ शकता. बघा म्हणजेच काय, ज्या पब्लिक बॉडीज आहे जसं की म्युनिसिपल कॉर्पोरेशन असेल, काउन्सिल असेल, नगर परिषद असेल किंवा बाकी गव्हर्नमेंट बॉडीज असतील, यांना जर का द्यायच्या असेल तर ह्या नोटीस देताना हेड ऑफिसला द्याव्या लागतील. Clear? And last, service to the individual. ज्या वेळेला इंडिव्हिज्युअल एखाद्या व्यक्तीला, एखाद्या ओनरला तुम्ही तशा पद्धतीची नोटीस देता त्यावेळेला एकतर त्याच्या ऑफिस किंवा त्याच्या घरच्या पत्त्यावर किंवा त्याच्या फॅमिली मेंबरला तुम्ही पोस्ट करू शकता. If not found, affix at home, office or give to the adult family member or send by the post. एकतर तुम्ही त्याच्या घरी किंवा ऑफिस किंवा त्याच्या घरचा जो ऍडल्ट मेंबर असेल त्याच्या हाती किंवा बाय पोस्ट तुम्ही तशा पद्धतीने नोटीस इश्यू करू शकता. क्लिअर? सेक्शन फिफ्टी टू काय? सर्व्हिस ऑफ नोटीस, जो की कोणत्या कोणत्या माध्यमात तुम्ही नोटीस देऊ शकता आणि त्या देण्याची काही प्रोसिजर सुद्धा सांगितली आहे. म्हणजे वाटलं तसं नोटीस देता येत नाही, त्यासाठी काही प्रपोर्शन आहे, त्यासाठी काही कंडिशन्स घालून दिले आहे. त्या कायद्याच्या अंतर्गत तशाच पद्धतीने तुम्हाला नोटिसेस देता येतील. Clear? Now section number fifty three काय सांगतोय बघा मित्रांनो. सेक्शन नंबर फिफ्टी थ्री काय सांगतो? Public notice how to be made known. Okay, public notice कशी देऊ शकता. आता पब्लिक नोटीस कशी द्यायला पाहिजे रे? बघा, जसं की एखाद्या गोष्टीची तुम्हाला पब्लिकली नोटीस द्यायला द्यायची आहे, म्हणजेच काय, एखादं नोटिफिकेशन जर का कॉर्पोरेशनने किंवा स्टेट गव्हर्नमेंटने काढलं असेल तर ते कोण्या पद्धतीत द्यायला पाहिजे किंवा त्याला देण्यासाठी कोणतं माध्यम आहे. ओके, हे त्यांनी सॉरी हे त्यांनी यामध्ये विचारलेलं आहे. क्लिअर? आता यामध्ये काय होणार या नोटिसेस देताना?
ओके, चलो ठीक आहे. आता या नोटीस कोणत्या पद्धतीने द्यायला पाहिजे किंवा कशा द्यायला पाहिजे त्याची पण काही कंडिशन्स आहे. यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट असते की ती नोटीस देण्याच्या आधी सगळ्यात सुरुवातीला काही प्रोसिजर आहे. ती नोटीस देण्याच्या आधी काही कंडिशन्स आहे मित्रांनो. ह्या नोटीस देताना कोणत्याही पद्धतीने नोटीस देता येणार नाही. नोटीस जर का द्यायची असेल तर त्याला काही प्रॉपर कंडिशन्स आहे किंवा काही प्रॉपर फॉर्मॅट असतो, त्या फॉर्मॅटमध्येच तशा पद्धतीची नोटीस द्यायला पाहिजे. बघा मग काय कंडिशन आहे. Whenever a public notice is required to given under this act or under any rules regulations made, written or sign. बघा ती प्रॉपर रिटन असायला पाहिजे. ओके, आणि त्यावर कन्सर्न ऑफिसरची साईन असणं गरजेचं आहे. ओके, म्हणजेच काय, ती साध्या सोप्या आणि सरळ भाषेत लिहिलेली असायला पाहिजे. सोबतच त्यावर जो कन्सर्न ऑफिसर असेल त्याची साईन असणं गरजेचं आहे. आणि ती वाईडली पब्लिश करायची असेल किंवा ती लोकांपर्यंत पोहोचवायची असेल तर त्यासाठी काही कंडिशन्स आहे. म्हणजेच काय, अफिक्स कॉपीज. ओके, आता म्हणजेच काय, जसं की पब्लिक किंवा इझिली लोकांना दिसेल अशा पद्धतीने तिला व्हिजिबल प्लेसला अटॅच करायची आहे किंवा तिथे लावायची आहे, जेणेकरून प्रत्येक व्यक्तीचं त्या पर्टिक्युलर नोटीसवर लक्ष जाईल. क्लिअर? पहिली condition. Okay, beat of drum. Beat of drum म्हणजेच काय, जसं आपण दवंडी वगैरे देत असतो, गावात जो कोतवाल दवंडी देतो त्या माध्यमातून तुम्ही तशी नोटीस देऊ शकता. Or publishing in a local newspaper. आता इथे लोकल न्यूजपेपरचा अर्थ काय होतो की local newspaper is nothing but जी काही त्या एरियाची लोकल लँग्वेज असणार आहे त्या लोकल लँग्वेजमध्ये तुम्ही काय करा, ती नोटीस पब्लिश करा. Clear? Any two or more of the above method, खालीलपैकी कोणत्याही दोन मेथडने पब्लिश करा किंवा अदर मेथड जर का असेल, जसं की त्या अप्रोप्रिएट कॉर्पोरेशनला, गव्हर्नमेंटला, ऑफिसरला वाटत असेल की हे मेथड सुद्धा नोटीस पब्लिश करण्यासाठी युजफुल आहे, तर त्याही केसमध्ये तुम्ही नोटीस पब्लिश करू शकता. क्लिअर? एकदम सिंपल आहे बघा, खूप जास्त सिंपल आहे, फक्त तुम्हाला व्यवस्थित लक्षात घ्यायचं आहे काय म्हणणं आहे ते. ओके, चलो फिर थोडा आगे बढ़ते हैं. Clear? Now let's see fifty four काय म्हणतो, notice et cetera to fix reasonable time. बघा आता काय होतं, ज्या वेळेला अशा नोटिसेस दिल्या जातात, ज्या वेळेला नोटिसेस दिल्या जातात त्यामध्ये एक टाइम फ्रेम असणं गरजेचं आहे. टाइम फ्रेम म्हणजेच काय रे, टाइम फ्रेम म्हणजे एक लिमिट, डेट, एक लिमिट प्रोव्हाइड करणं गरजेचं आहे. ओके, त्यामध्ये एक लिमिट असणं गरजेचं आहे, म्हणजे या लिमिट पर्यंत किंवा या टाइम पर्यंत तशा पद्धतीने त्या नोटिसेसचं उत्तर किंवा त्यावर जे काही हरकती घ्यायच्या आहेत त्याच्यासाठी जो एक टाइम फ्रेम दिलेला असतो तो त्यामध्ये असणं, मेन्शन असणं गरजेचं आहे. आता Applies to notice order under the act, cover any notice, order or document issued under the act rule. बघा, ज्या काही नोटीस तुम्ही देताय, जसं की आपण सेक्शन नंबर फिफ्टी टू मध्ये बघितलं होतं की नोटीस देताना कोणत्या फॉर्मॅटमध्ये या ऍक्टच्या अंतर्गत सांगितलंय त्याच पद्धतीने या नोटिसेस देता येतील किंवा तशाच आपण नोटिसेस देणार आहोत. पण त्या नोटीसमध्ये जो काही टाइम लिमिट आहे तो असणं फार गरजेचं असते, म्हणजे तो टाइम लिमिट तिथे मेन्शन करणं फार गरजेचं आहे. मग तो टाइम लिमिट ऍक्ट नुसार असायला पाहिजे, म्हणजे साधारणतः तीस दिवस, साठ दिवस किंवा जे काही टाइम लिमिट असेल त्या टाइम लिमिटनुसार काम करा किंवा ती उत्तर द्या. अशा पद्धतीने त्यामध्ये टाइम लिमिट असणं ऍक्ट नुसार गरज असायला पाहिजे, म्हणजे ऍज पर the act असणं गरजेचं असायला पाहिजे. जर का ऍक्ट मध्ये त्या संदर्भात टाइम लिमिटची कंडिशन नसेल तर मग तो ऑफिसर, तो ते गव्हर्नमेंट किंवा कॉर्पोरेशन एक रिझनेबल टाइम त्यामध्ये ऍड करू शकतं आणि त्यांच्या पद्धतीने तो एक टाइम लिमिट देऊन त्यावर हरकती मागवू शकतात. क्लिअर? म्हणजेच काय, as per the act time limit असेल तर ती पुटअप करा त्या नोटीसमध्ये. In case as per the act the time limit is not mention, then the officer or appointed officer, authorized officer, might be a corporation, might be a state government, can add comfortable or reasonable time must be added to that notice. Clear? म्हणजेच काय, एक कम्फर्ट किंवा कम्फर रिझनेबल टाइम पिरियड त्यामध्ये ऍड करणं गरजेचं असतो. Clear? Section number fifty four. Okay, now fifty five काय सांगतो? फर्निशिंग ऑफ रिटर्न्स. बघा, फर्निशिंग ऑफ रिटर्न्स खूप महत्वाची गोष्ट आहे. फर्निशिंग ऑफ रिटर्न्स, कॉर्पोरेशन कोणतंही काम करू दे, it might be from the starting to the continuation, म्हणजे स्टार्टिंग एमआयडीसी स्थापना झाली तिथून कंटिन्यू त्यांचं काम चालू आहे आणि सगळ्याच गोष्टीच्या कामाचा रिपोर्ट स्टेट गव्हर्नमेंटला रेग्युलर बेसिसवर द्यायला पाहिजे. म्हणजेच स्टेट गव्हर्नमेंटला त्या पर्टिक्युलर कॉर्पोरेशनने प्रॉपर रिपोर्ट करणं गरजेचं आहे. म्हणजेच काय, कॉर्पोरेशन काय करेल, स्टेट गव्हर्नमेंटला तो डाटा देईल, तो रिपोर्ट देईल किंवा अजून अपडेट त्यांच्या कामाच्या संदर्भात देत राहील. यासोबतच यासोबतच ॲन्युअल रिपोर्ट प्रत्येक वर्षाला स्टेट गव्हर्नमेंट समोर मांडणे हे अनिवार्य असते. म्हणजेच काय, या सेक्शनच्या अंतर्गत कॉर्पोरेशन कामाच्या सर्व रिपोर्ट चालू असणाऱ्या कामाचा किंवा चालू होणाऱ्या कामाच्या संदर्भात किंवा झालेल्या कामाच्या संदर्भात सर्व अपडेट स्टेट गव्हर्नमेंट समोर प्रॉपरली किंवा रेग्युलरली मांडत जाईल. यासोबतच अॅन्युअल रिपोर्ट जो असेल तो सुद्धा स्टेट गव्हर्नमेंट पर्यंत पोहोचवला जाईल किंवा स्टेट गव्हर्नमेंट समोर प्रेझेंट केल्या जाईल आणि स्टेट गव्हर्नमेंट तेच विधिमंडळात सुद्धा दाखवतील. Clear? Section number fifty five, okay, खूप महत्वाचा आहे हा पण लक्षात ठेवा. आणि हे स्टेट लेजिस्लेचर समोर म्हणजे विधिमंडळ जे आहे दोन्ही सभागृह यांच्या समोर दाखवणं मस्ट आहे. Clear? Next section number fifty six काय सांगतो? हा सुद्धा एक महत्वाचा पार्ट आहे मित्रांनो. Section number twenty six sorry fifty six काय सांगतो? Withdrawal of area or estate part thereof. बघा, withdrawal of area or estate or part thereof. बघा काय होतंय, स्टेट गव्हर्नमेंटला जर का असं वाटत असेल, स्टेट गव्हर्नमेंटला जर का असं वाटत असेल की कॉर्पोरेशनला ज्या पर्पजसाठी त्यांनी लँड अवेलेबल करून दिली होती, त्यांच्या डेव्हलपमेंट पर्पजसाठी जी लँड अवेलेबल करून दिली होती तो पर्पज फुलफिल झाला आणि अजूनही काही लँड अवेलेबल आहे, तर ती कॉर्पोरेशनच्या फॉर्म मधनं ती रिमूव्ह केल्या जाते आणि ती स्वतःच्या कंट्रोलमध्ये घेतल्या जाऊ शकते. म्हणजे स्टेट गव्हर्नमेंटकडे हे सुद्धा पॉवर आहे की स्टेट गव्हर्नमेंट दिलेली लँड जर का पर्पज फुलफिल होत असेल किंवा एक्स्ट्रा लँड जर का अवेलेबल असेल तर त्या केसमध्ये स्टेट गव्हर्नमेंट ती लँड परत घेऊ शकते आणि ती वेगळ्या नेसेसरी अरेंजमेंटसाठी यूज करू शकते. क्लिअर? म्हणजे withdrawal of area or estate or part thereof, म्हणजे पूर्ण एरिया किंवा पूर्ण संपूर्ण इस्टेट किंवा त्यामधला काही पार्ट स्टेट गव्हर्नमेंट जर का पर्पज फुलफिल झाला असेल तर परत घेऊ शकते आणि तो बाकी नेसेसरी अरेंजमेंटसाठी यूज करू शकते. क्लिअर? लक्षात? Fifty six. Now next fifty seven. Fifty seven काय सांगतो मित्रांनो, प्रॉपर लक्षात घ्या. सेक्शन नंबर फिफ्टी सेवन काय सांगतो? Default in performance of duty. Default in performance of duty हा पण एक इम्पॉर्टंट पार्ट आहे. बघा, default in performance of duty, बघा काय सांगतो, default in performance of duty. Okay, आता काय होतं, बरेचदा स्टेट गव्हर्नमेंटने कॉर्पोरेशनला काहीतरी ड्युटी दिलेली आहे. ओके, स्टेट गव्हर्नमेंटने कॉर्पोरेशनला, आता मेन कॉर्पोरेशनचं खरं तर काम काय रे, कॉर्पोरेशनचं मेन काम काय आहे की व्हेरियस डिस्ट्रिक्टमध्ये जो काही इंडस्ट्रीयल एरिया आहे, इंडस्ट्रीयल एरिया आहे तो डेव्हलप करणे आणि त्यावर परफेक्ट वॉच ठेवणे. क्लिअर? एमआयडीसीचं मेन काम कोणतं आहे, जो कोणता कॉर्पोरेशनचं मेन काम काय, जो कोणता एरिया स्टेट गव्हर्नमेंटने या ऍक्टच्या अंतर्गत घोषित केला आहे तिथे डेव्हलपमेंट करणं किंवा इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट प्रोव्हाइड करणं. ओके, हे मेन काम आहे. आता हे जर का काम कॉर्पोरेशन फेल ठरत असेल किंवा त्यांची ड्युटी करण्यापासून जी काही या ऍक्टच्या अंतर्गत ड्युटीज त्याला दिलेल्या आहेत ती ड्युटी करण्यापासून जर का एम आय डी सी किंवा कॉर्पोरेशन फेल होत असेल तर त्या केसमध्ये स्टेट गव्हर्नमेंट त्या कॉर्पोरेशनला एक पर्टिक्युलर टाइम पिरियड देतं आणि ती ड्युटी का बरं केली नाही किंवा पुन्हा एक टाइम पिरियड वाढवून दिल्या जाईल आणि त्या टाइम पिरियड पर्यंत कॉर्पोरेशनने ते काम करणं गरजेचं असते. क्लिअर? तेच म्हटलंय. Default by corporation. If corporation fails in its duties, the state government can give its deadline to act. बघा, त्यांना एक पर्टिक्युलर टाइम पिरियड दिला जाईल, त्यांना एक डेडलाईन दिल्या जाईल आणि त्या डेडलाईनच्या अंतर्गत कॉर्पोरेशनने त्यांची जबाबदारी किंवा लायबिलिटीज, रिस्पॉन्सिबिलिटीज कंप्लीट करणं गरजेचं आहे. क्लिअर? पुढे, if duties are still not perform, म्हणजे पुन्हा एकदा फेल झाले. बघा, again again duties not perform, duties not perform म्हणजेच ते पुन्हा एकदा फेल झाले. पुन्हा एकदा जर का ते फेल होत असेल ती ड्युटी करण्यापासनं, तर त्या केसमध्ये किंवा त्या संपूर्ण प्रोसिजरमध्ये सरळ सरळ स्टेट गव्हर्नमेंट सरळ डायरेक्ट निर्णय घेतो आणि ती जी काही कॉर्पोरेशन आहे तिला suppression of the state government or appointed officer will handle the corporation work. त्या कॉर्पोरेशनला डायरेक्ट सीज करतं किंवा त्याला बरखास्त करतं आणि तिथे स्टेट गव्हर्नमेंट एक ऑफिसर अपॉइंट करतो जेणेकरून तो एम आय डी सी कॉर्पोरेशनचं संपूर्ण काम बघेल. Okay, all corporations property will be temporarily vest in the state government आणि त्या अनुषंगाने स्टेट गव्हर्नमेंट ती प्रॉपर्टी स्वतःच्या टेम्पररी टेम्पररी पर्पजसाठी किंवा टेम्पररी टाइम पिरियडसाठी स्वतःच्या अंडरमध्ये घेईल. म्हणजे एम आय डी सीच्या अंतर्गत जेवढंही डेव्हलपमेंट होणार ते स्टेट गव्हर्नमेंटच्या अंतर्गत होणार, कारण तिथे जो ऑफिसर अपॉइंट केलाय तो स्टेट गव्हर्नमेंटने अपॉइंट केलाय आणि टेम्पररी टाइम पिरियडसाठी state government will monitor the development of that area or state. Clear? This is the section number fifty seven simply. Clear? Next time मित्रांनो, चला मग थांबूया, भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. पुढच्या पार्टमध्ये आपण फिफ्टी एट चालू करतोय सेक्शन. तोपर्यंत धन्यवाद. उद्याच्या लेक्चरमध्ये आपले दोन्ही व्हिडिओ संपून काही न्यूमेरिकल्स, सॉरी एमसीक्यूज आपण घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला तुमची एक्झाम खूप चांगल्या पद्धतीने देता येईल. चला मग थांबतोय. Thank you so much.